वालचंद महाविद्यालयात विधी साक्षरता शिबिर. सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सोलापूर बार असोसिएशन, सोलापूर व Walchand College of Arts and Science यांच्या संयुक्त विद्यमानाने वालचंद महाविद्यालय विधी साक्षरता शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव यू पी देवर्षी, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, धर्मदाय आयुक्त न्यायाधीश पी ए कुंभोजकर, दिवाणी न्यायाधीश एस व्ही केंदे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सोलापूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी हुंडा प्रथा, लिंगभेद आणि जातीभेद या या सामाजिक समस्येवर मार्गदर्शन केले. समाजाची मानसिकता बदलल्याशिवाय या समस्या मूळ नष्ट होणार नाहीत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. जात, धर्म, पंथ श्रेष्ठ नसून मानवता हा एकच सर्वश्रेष्ठ धर्म व प्रेम ही एकच जात अस्तित्वात हवी, असे मत व्यक्त केले. त्यानंतर न्यायाधीश कुंभोजकर यांनी लैंगिक शिक्षण, लिंगभेद, स्त्रियांची सद्यस्थिती, स्त्रियांचे अधिकार आणि स्त्रियाविषयक कायदे व कायदा साक्षरता यावर यावर मार्गदर्शन केले. कायद्याची माहिती दिली. प्राचार्य डॉक्टर कोटी यांनी अध्यक्षीय भाषणात शिस्त व सभ्य वर्तन विद्यार्थी दशेत अंगीकारली पाहिजे, असे आवाहन केले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.